महाविकास आघाडीतला जागा वाटपाचा तिढा अद्याप संपलेला नसला तरी काँग्रेसनं देशभरातल्या 57 जागांवर आपले उमेदवार घोषित केले. या 57 पैकी महाराष्ट्रातले 7 उमेदवार आहेत. महाराष्ट्रात जरी 7 जागांवर थेट नावं घोषित करून काँग्रेसनं जागा वाटपात आघाडी घेतली आहे. काँग्रेसनं महाराष्ट्रात घोषित केलेल्या 7 जागा कोणत्या, या 7 जागांवर कोणत्या उमेदवारांमध्ये निवडणूक रंगणार आणि प्रत्येक उमेदवार देण्यामागं काँग्रेसची खेळी काय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. काँग्रेसनं महाराष्ट्रात नंदुरबार, पुणे, अमरावती, सोलापूर, नांदेड, कोल्हापूर आणि लातूर या 7 लोकसभा मतदारसंघात उमेदवार घोषित केलेत. महाराष्ट्रात एकूण 16 ते 18 जागांवर काँग्रेस निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीचं जागा वाटप अद्याप झालेलं नाही, तरीही 7 जागांवर उमेदवार घोषित करून काँग्रेसनं एक पाऊल मात्र पुढे टाकलंय. आता पहिला मतदारसंघ आहे तो नंदुरबारचा. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून के.सी. पाडवी यांचा मुलगा गोवाल पाडवी यांना काँग्रेसनं उमेदवारी दिलेली आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघ पहिल्यापासून काँग्रेसचा बालेकिल्ला होता. 2014च्या निवडणुकीच्या वेळी राष्ट्रवादीतून भाजपात प्रवेश केलेल्या ज्येष्ठ नेते डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या कन्या डॉक्टर heena gavit यांना उमेदवारी देण्यात आली. त्यांनी या मतदारसंघात पहिल्यांदा भाजपला यश मिळवून दिलं. 2019च्या निवडणुकीत काँग्रेसकडून के.सी. पाडवी यांना या मतदारसंघात उमेदवारी देण्यात आली. त्यांनी चांगली लढत दिली. राज्यात विजयी झालेल्या भाजपा उमेदवारांचं मताधिक्य लाखांच्या पुढे असताना मात्र या मतदारसंघात भाजपच्या उमेदवाराचा लीड कमी झाला होता. या गोष्टींचा विचार करत काँग्रेसकडून निवडणूक रणनीती ठरवली जात होती आणि म्हणूनच वकील असलेल्या गोवाल पाडवी यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून अनेक इच्छुक उमेदवार होते. यात माजी मंत्री के.सी. पाडवी, आमदार शिरीष नाईक, माजी मंत्री पद्माकर वळवी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रजनी नाईक, सीमा वळवी, रतन पाडवी, दिलीप नाईक यांची नावं चर्चेत होती. पण अखेर गोवाल पाडवी यांना तिकीट देत नंदुरबारचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. गोवाल पाडवी यांचा थेट सामना 2 वेळच्या खासदार heena gavit यांच्याशी आता होणार आहे. आता दुसरा मतदारसंघ आहे तो पुण्याचा. पुण्यातून भाजपनं murlidhar mohol यांना थेट उमेदवारी देत निवडणूक प्रचारात आघाडी घेतली होती. आता murlidhar mohol यांच्या विरोधात काँग्रेसनं ravindra dhangekar यांना उमेदवारी दिली. कसबा पोटनिवडणुकीनंतर धंगेकरांचं नाव हे देशभरात पोहोचलं. शिवसेना, मनसे, काँग्रेस असा प्रवास करणारे धंगेकर यांचा सर्वच पक्षात आणि सर्व विचारसरणीच्या मतदारसंघांमध्ये दांडगा जनसंपर्क आहे. त्यात धंगेकर हे ओबीसी प्रवर्गातून येतात, त्यामुळे पुण्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा सामना रंगू शकतो. मात्र कसबा विधानसभेच्या बाहेर धंगेकरांचा प्रभाव किती पडणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धंगेकर आता आमदार आहेत. आमदारकीचा राजीनामा देऊन त्यांना खासदारकी लढवावी लागणार आहे. अरविंद शिंदे, मोहन जोशी यांची नावं उमेदवारीसाठी चर्चेत होती. मनसेतून बाहेर पडलेल्या वसंत मोरेंनी सुद्धा या जागेसाठी फिल्डिंग लावली होती, पण काँग्रेसनं धंगेकर यांना तिकीट देत निवडणुकीत आता रंगत आणली आहे. आता यानंतरचा तिसरा लोकसभा मतदारसंघ आहे तो अमरावतीचा.
अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघात काँग्रेसनं दर्यापूरचे विद्यमान आमदार बळवंत वानखेडे यांना तिकीट दिलेले. या मतदारसंघात महायुतीतून नक्की कोण उमेदवार असणार याबाबत साशंकता आहे. त्यामुळे उमेदवार घोषित करून काँग्रेसनं आघाडी घेतली आहे. दुसरीकडे मागच्या वेळेसच्या खासदार नवनीत राणा या भाजपकडून उमेदवारी मिळेल या आशेवर आहेत, तर शिवसेनेचे उमेदवार आनंदराव आडसूळ हे देखील जागेसाठी आग्रही आहेत. बच्चू कडू यांचा देखील या मतदारसंघात मोठा प्रभाव आहे आणि त्यांनी देखील निवडणूक लढवण्याचे संकेत दिलेत. तेव्हा भाजपच्या गोटातला गोंधळ काँग्रेसच्या पथ्यावर पडू शकतो. काँग्रेसच्या नेत्या आमदार यशोमती ठाकूर यांनी बळवंत वानखेडे यांनाच अमरावतीत उमेदवारी मिळावी यासाठी मोठे प्रयत्न केलेत. बळवंत वानखेडे यांचा सर्व समाजामध्ये बऱ्यापैकी संपर्क आहे. सर्वांना चालेल असा चेहरा काँग्रेसनं दिल्यामुळे महायुतीच्या उमेदवाराची डोकेदुखी वाढणार हे मात्र नक्की. आता अमरावतीनंतर काँग्रेसनं घोषित केलेला पुढचा उमेदवार आहे तो सोलापूरचा. सोलापुरातून काँग्रेसनं praniti shinde यांना लोकसभेसाठी मैदानात उतरवलंय. आमदार praniti shinde यांची उमेदवारी आधीपासूनच निश्चित मानली जात होती. त्यामुळे त्यांनी देखील अधिकृतरित्या उमेदवारी जाहीर होण्याआधीच सोलापूर लोकसभा मतदारसंघात दौरे करून प्रचाराला सुरुवात केली होती. मात्र आता त्यांना पक्षाकडून अधिकृत उमेदवारी जाहीर केल्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आला. 2014 आणि 2019 या दोन वेळेला भाजपनं हा मतदारसंघ जिंकला होता, पण दोन्ही वेळेसच्या खासदारांची कारकीर्द ही लोकसभेत फारशी गाजू शकली नाही. तेव्हा काँग्रेसनं नवा आणि युवा चेहरा देत मतदारसंघात रंगत आणली आहे. भाजपचा सोलापूर मतदारसंघातून अद्याप उमेदवार ठरलेला नाही. अमर साबळे किंवा राम सातपुते यांचं नाव खासदारकीसाठी चर्चेत आहे. मात्र मागील दोन निवडणुकात मिळालेल्या यशानंतर भाजप हॅट्रिक करण्याच्या तयारीत आहे. काँग्रेसतर्फे प्रणिती शिंदेंना उमेदवारी दिल्यानं भाजप ही तगड्या उमेदवाराच्या शोधात आहे. आता पुढचा मतदारसंघ आहे तो नांदेडचा. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर काँग्रेस पक्षानं वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी दिली. यामुळे आता नांदेडमध्ये वसंतराव चव्हाण यांच्या विरुद्ध भाजपचे प्रतापराव चिखलीकर असा सामना रंगताना दिसेल. वसंतराव चव्हाण हे पूर्वीच्या बिलोली व आताच्या नायगाव मतदारसंघातील प्रमुख नेते. ते आणि त्यांचे घराणे पूर्वी शरद पवार यांच्याशी एकनिष्ठ होते. राष्ट्रवादीनं त्यांना 2002 साली विधान परिषदेवर नियुक्त केलं, पण 2009 मध्ये पक्षाची उमेदवारी न मिळाल्यामुळे ते बंडखोरी करून विजयी झाले. तेव्हापासून त्यांची राजकीय नाळ ही काँग्रेसशी जुळली. अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्ष सोडल्यानंतर नायगाव मतदारसंघातील राजकीय स्थितीचा विचार करून वसंतरावांनी काँग्रेस पक्षातच थांबण्याचा निर्णय घेतला होता. त्याचं योग्य फळही त्यांना मिळाल्याची आता चर्चा आहे. काही दिवसांपूर्वी ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे नांदेडमध्ये काँग्रेस पक्ष खिळखिळा झाल्याची चर्चा आहे. अशा परिस्थितीत आता वसंतराव चव्हाण हे नांदेड लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला विजय मिळवून देण्याचं आव्हान कशा प्रकारे पेलणार हे आता पाहावं लागेल.
यानंतर कोल्हापुरातून काँग्रेसनं shahu chhatrapati यांना उमेदवारी दिलेली आहे. काँग्रेसचे सतेज पाटील यांनी कोल्हापूरची जागा ही मविआच्या जागा वाटपात हट्टानं मिळवली. shahu chhatrapati यांनी उमेदवारी द्यायची असेल तर काँग्रेसकडूनच निवडणूक लढवेन असं सांगितल्यामुळे कोल्हापूरची जागा काँग्रेसकडे गेली. भाजपकडून समरजितसिंह घाटगे यांना उमेदवारी देण्याचं नियोजन केलेलं आहे. घाटगे यांना उमेदवारी देऊन राजघराण्यांमध्ये निवडणूक घडवून आणण्याची शक्यता आहे. शिंदेकडे जागा गेली तर ही जागा विद्यमान खासदार संजय मंडलिक हे लढवतील अशी अपेक्षा आहे. छत्रपती शाहू हे कोल्हापुरातले एक मोठं व्यक्तिमत्व असून त्यांची राजकारणातली प्रतिमा ही अजातशत्रू अशी आहे. संभाजीराजे छत्रपती हे स्वतः कोल्हापुरात प्रचारासाठी उतरणार असून राष्ट्रवादी काँग्रेस ठाकरे गट अशी एकत्रित ताकद त्यांच्या मागे असेल. यानंतर महाराष्ट्रातल्या latur loksabha मतदारसंघातला उमेदवारही काँग्रेसनं घोषित केलाय. लातूरचा मतदारसंघ हा अनुसूचित जातींसाठी राखीव मतदारसंघ आहे. डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना काँग्रेसनं लातूरमधून उमेदवारी घोषित केली आहे. latur loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी काँग्रेसकडून नवीन चेहऱ्याला मैदानात उतरवण्याची तयारी सुरू होती. त्यामध्ये भाई नगराळे यांचं नाव मागे पडत डॉक्टर shivaji kalge यांचं नाव पुढे आलं. पण काँग्रेसकडून डॉक्टर shivaji kalge यांच्या नावाला प्रथम पसंती दिलेली आहे. लातूर भाजपनं यापूर्वीच उमेदवार म्हणून विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांचं नाव जाहीर केले. लातूर राखीव मतदारसंघातून मागील 3 टर्म shivaji kalge हे निवडणुकीत तिकीट मिळण्यासाठी प्रयत्न करत होते. यंदा अखेर त्यांना यश मिळाल्याचं दिसतंय. आता या जागा वाटपात चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवाराचं नावही समोर येईल असं वाटत होतं, पण वडेट्टीवार विरुद्ध धानोरकर यांच्यातल्या वादामुळे चंद्रपूरची उमेदवारी घोषित होऊ शकलेली नाही. तेव्हा काँग्रेसच्या या उमेदवारांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आवर्जून कळवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.